धुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पक्षबदल असताना काँग्रेसची भूमिका स्पष्ट. पिंपळनेरसह धुळे जिल्ह्यातील आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेशाच्या घटना किंवा पक्ष बदलण्याची मालिका सुरू असताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रवीण भाऊ चौरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. चौरे कुटुंबातील काही सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याच्या पार्श्वभूमीवर प्रवीण भाऊ चौरे यांनी स्पष्ट केले की काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व जागांवर निवडणूक लढवेल. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
नमस्कार, मी प्रवीण बापू चौरे, अध्यक्ष, धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी. काल पिंपळनेर शहरामध्ये राजकीय भूकंप झाला म्हणून अशा बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आल्या. प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिला आहे. प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता ही वेगवेगळी असू शकते. त्या त्या जे कोणी गेले असतील त्याच्याशी माजी खासदार माननीय बापूसाहेब चौरे व मी प्रवीण बापू चौरे याच्याशी आमचा कोणताही एक संबंध नाही. आम्ही काँग्रेस पक्षातच आहोत, काँग्रेस पक्षातच राहू आणि येणाऱ्या काळामध्ये पिंपळनेर नगर परिषदेसाठी माझ्या पिंपळनेर शहरातील वासियांना चे विचार लक्षात घेऊनच आम्ही आमची भूमिका पूर्णपणे स्पष्ट करू. येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही आमची पूर्ण भूमिका आम्ही आमची स्पष्ट करणार आहोत. पिंपळनेरबरोबरच आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या शिंदखेडा असेल, दोंडाईचा असेल, शिरपूर असेल आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्याच्यामध्ये आम्ही खंबीरपणे आम्ही आमचे उमेदवार आम्ही उभे करणार आहोत आणि आम्ही नक्कीच विजयी होऊ अशी मला अपेक्षा आहे. आज मी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून मी माझ्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. धन्यवाद.